Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत आज तळोजा येथे दहा कोटींचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले आहेत. विविध ठिकाणच्या कारवाई दरम्यान जप्त केलेल्या अंमली पदार्थांचा साठा नष्ट करण्याची कारवाई यंत्रणांकडून केली जाते. नवी मुंबई पोलिसांनी विविध दाखल गुन्ह्यात यापूर्वी सुमारे दहा कोटींचा अंमली पदार्थाचा साठा जप्त केला असून सदरचा हा अंमली पदार्थांचा साठा नवी मुंबई पोलिसांकडून आज बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी नष्ट करण्यात आला. यावेळी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, आमदार प्रशांत ठाकूर व नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज Taloja M I D C plot number P बत्तीस येथे मुंबई वेस्ट मॅनेजमेंट लिमिटेडच्या भूखंडावर हा अंमली पदार्थ नष्ट करण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला संजय येनपुरे, पोलीस सह आयुक्त नवी मुंबई, दीपक साकोरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नवी मुंबई, प्रशांत मोहिते, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पनवेल अजय लांडगे, गुन्हे शाखा नवी मुंबई तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत आदींसह इतर पदाधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.